तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं sheti Ani havaman YouTube चॅनलमध्ये. तर आज दिनांक आहे 8 ऑगस्ट. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आज रात्रीपासून जे आहे राज्यातील पावसाचा जोर वाढणार आहे. तर आज रात्रीच्या दरम्यान आपलं जे आहे फक्त हे दोन जिल्हे सोडून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपलं जे आहे चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर जाणून घेऊया सविस्तर हवामान अंदाज. तर त्याआधी मित्रांनो, जे आहे चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आपल्याला सध्या जे आहे आजपासून पावसाला ज्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. पश्चिम महाराष्ट्र जिल्ह्यामध्ये चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला आज दरम्यान दुपारनंतर या ठिकाणी पाहायला मिळालेला आहे. आणि तसेच आज रात्रीच्या दरम्यान आपल्या जे आहे राज्यातील सोलापूर जिल्हा, तसेच जे आहे लातूर जिल्हा आणि जे आहे तुळजापूर, उदगीर, अहमदपूर, पेठ, बार्शी, पंढरपूर, धाराशिव, इंदी, अफिजापूर, तसेच जे आहे जत, विटा, विजयपूर, वडूज, कराड, सातारा, चिपळूण या भागामध्ये जे आपला शेतकरी मित्रांनो आपला आज रात्री दरम्यान जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, जे आपला पुणे जिल्हा, अहिल्यानगर जिल्हा, बीड जिल्हा, छत्रपती संभाजीनगर, परभणी, हिंगोली, नांदेड, लोणार, मुंबई या भागामध्ये जे आपला शेतकरी मित्रांनो आपला आज रात्रीच्या दरम्यान पावसाचा जोर हा जे आहे आज रात्रीपर्यंत थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस पाहायला मिळेल. परंतु शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आज मध्यरात्रीपासून पावसाचा जोर आणखीन वाढणार आहे. तर आज मध्यरात्रीनंतर जे आहे मराठवाड्यामध्ये म्हणजे उद्या आज मध्यरात्रीपासून ते पहाटेच्या दरम्यान पहाटेपर्यंत चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तर हा पाऊस आपल्याला जे आहे संपूर्ण मराठवाड्यामध्ये राहणार आहे. मराठवाड्यामध्ये आणि विदर्भातील काही जिल्ह्यामध्ये आपलं जे आहे आज मध्यरात्रीपासून ते पहाटेच्या दरम्यान पहाटेपर्यंत चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तर हा पाऊस जळगाव जिल्हा चा काही भाग, तसेच जे आहे खामगाव, अकोला, अमरावती, करंजा, चिखली, लोणार, जालना, अंबड, पैठण, जितूर, हिंगोली, परभणी, नांदेड, माजलगाव, बीड, केज, परळी, अहमदपूर आणि जे आहे उमरखेड, पुष्यप, यवतमाळ आणि वर्धा आणि चंद्रपूर या भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो आपल्याला जे आहे आज मध्यरात्रीपासून म्हणजे आज मध्यरात्रीपासून ते जवळजवळ पहाटेपर्यंत जे आपला चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्या या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. उद्या सकाळपर्यंत चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला जे आहे मराठवाड्यामध्ये आणि विदर्भातील काही जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे आज रात्रीपासून जे आहे पावसाचा जोर या ठिकाणी मराठवाड्यामध्ये वाढणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे हा होता शेतकरी मित्रांनो हवामान अंदाज. तर आमचे असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आताच जे आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.